नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मी विनोद जमणारे आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, मी आलो आहे आज माझ्या शेतामध्ये आणि मी तुम्हाला आता माझं शेत दाखवतो. माझं शेत आणि इथे सोयाबीनची लागवड झालेली आहे. सध्या सोयाबीनला फुलं फुलोरा अवस्थेत आहे. तुम्हाला मी दाखवतो. हे असे चलप पकडलेले आहे, काही फुलं सुद्धा आहे. बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये. तर आता याला एक अंतिम फवारणी करायची आहे. तर यावर कोणती फवारणी केली पाहिजे हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. व या प्रकारचं आहे, असं चलप पकडले, काही फुलं आहे. तर यावर कोणती फवारणी केली पाहिजे हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.